उजनी धरण क्षेत्रात पावसाने हजेरी लावल्याने धरणाची पाणी पातळी 40% पर्यंत वाढली आहे.
टेंभुर्णी उजनी धरण क्षेत्रात शुक्रवारी पावसाने हजेरी लावल्याने दौंडमधून 10 दिवसांपासून 5000 क्युसेकने येणाऱ्या विसर्गात 3000 क्युसेसने वाढ झाली असून शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता 8304 क्युसेसने पाणी जमा होत असून उजनीची पाणी पातळी शुक्रवारी रात्री 39.40% झाली असून एकूण पाणीसाठा 84.76 TMC, उपयुक्त पाणीसाठा 21.11 TMC झाला आहे. शनिवारी पहाटेच्या सुमारास 40% पाणीसाठा झाला. चालू हंगामात ऐन उन्हाळ्यात पावसाने हजेरी लावल्याने उजनीच्या पाणीसाठ्यात 25 मे पासून 10,684 क्युसेसने विसर्ग येण्यास सुरुवात होऊन 21 मे रोजी वजा 22.96% पाणी पातळी गेलेल्या उजनीत 26 मे रोजी 19,328 क्युसेस, 28 मे रोजी 34,883 क्युसेसने विसर्ग जमा होऊन धरण मृतसाठ्यातून बाहेर आले होते. तर 29 मे पासून पुणे परिसरात पावसाने उघडदीप दिल्याने विसर्ग घटला. तर दिनांक 2 जून पासून 5000 क्युसेसने विसर्ग येत होता. शुक्रवारी सकाळी धरण परिसरात पावसाचे आगमन झाल्याने दिवसभरात 3000 क्युसेसने वाढ होऊन 8304 क्युसेसने विसर्गाने पाणी जमा होत आहे. पावसाने हजेरी लावल्यास पुन्हा विसर्गात वाढ होऊन लवकरच उजनी 50% होण्याची आशा निर्माण झाली आहे.